आज काळी बायको गोरी करूनच टाकतो शेवटी. चला चला. अयो. अरे अरे कुत्र तुझ्या माग लागलं चिवड्या. अरे हाडके हाड हाड. हे आमचा जम्या का नाही, काय झालं याला आज? उलटी यायला लागली काय की बहुतेक. हा चलायचं, चला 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 चला. अजून वरी का? चला. तर तुम्ही कुठं आलेला आहात? आम्ही आलो आहे हिथं, हिथं आलो हिथं. आणि मॅडमच नाहीत.
उगं बसायचं आता वाट बघत.
काय करायचंय? होईल का हे काळं तोंड गोरं होईल का?
आता आल्यावर बघू की काय म्हणतात.
अहो.
आता आरसा बसवायचा आपल्या इथे रील्स बनवायला.
असला आरसा रील्स बनवायला. बरं बरं बरं. आव काय तर बघा सामान बघा, गोरं करायचं. बघा मशनी बघा कशात मशनी. तर थोड्या वेळातच ट्रीटमेंट चालू होईल. टोक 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 चिव. किती दिवस गोरं राहते आता ह्या ट्रीटमेंटनं?
काय माहिती मला, तर जी माहिती ती त्या आल्यावर सांगतात, मला काही माहित नाही.
माझ्या बी तोंडाचं करून घेऊ काय?
काय गरज नाही.
कसा आहे सिंगम?
पळा रस्त्याच्या.
त्याच्यापेक्षा अजून बाहेर लुक करतो जरा जरा. काळा दिसतोय, मी सुद्धा काळा आहे. तुझ्यात आणि माझ्यात काहीच फरक वाटत नाही. दिसतंय का? तुझ्या माझा सेम कलर आहे, मग दोघं बी गोरं हो ना संकटच.
काही गरज नाही.
होय परी, मी बी हो का गोरा? हो ना. तर बघू, मला काय माहित नाही कसली ट्रीटमेंट असतील काय काय माहिती आहे गाड्या माणसाला बायांचं ते तोंडाला काय ग्लो ब्लेल काय, खायला कमी पण थोबाडाला फसायला छान लय लागत.
कसं आहे?
का बस आहे. तर आल्यात, बघूया आता कसं करायचंय, काय करायचंय, काय असतात कसल्या किरमान बिरमात राहा बघा.
क्रीमाना ते मेकअप सामान टिकल्या बांगड्या येत्या.
ते तुमचंच झालं ना पण शेवटी.
हा.
गाड्याला काय लागतं? हो, चैन लागली तर लागली, हातात कड आणि राहिला तर एक टिपका आणि पावडर लावली तर लावली आणि लावली तर लावली थोबाडावर पावडर.
आणि कानात बाळी, कानात बाळी, सेंट, बूट हे टाकली की तुमची लिस्ट.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज काळी बायको गोरी करूनच टाकतो शेवटी. लय म्हणते ती काळी बायको आहे, काळी बायको आहे, तुला शोभत नाही. आज पांढरी फेकच करून टाकतो.
काय कातडं काढता काय माझं?
काय माहित आता, तूच म्हणली गोरं करते तिथं, चला बघूया. मॅडम अजून आलेलं नाही तर आम्ही वाट बघत बसलोय. तवर म्हणलं काहीतरी बडबड बडबड करावी का नाही. आणि बांधकामावर पाणी हुकवलंय आज, दुपारी पाणी मारलं नाही तुझ्या ट्रीटमेंटमुळं.
व्हिडिओ शूट चालू होता, एक आडवा व्हिडिओ घेतलाय तो.
रील्स राहिली आता, रील्स घेऊया. मॅडम घेतील का रील्स? त्यांच्याबरोबर एक रील्स काढूया. थांब, मी काढतो रील्स, एक जोक. नीट पडून राहा, व्यवस्थित ऑपरेशन केलं जाईल तुझं.
होय.
तर फायनली मॅडम आलेल्या आहेत त्या आणि चालू झालंय ते. काय करायचं आता काय सांग, मला काय माहिती नाही मॅडम काय करणार आहेत. माईक लावलाय तुम्ही?
नाही लावलं.
मॅडमला कॅमेरा समोर बोलण्याची डिरिंग नाही आहे, डिरिंग. आणि मॅडम इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवतात पण गाण्यावर बनवतात आणि म्हणतात की डेअरिंग नाही आहे, माईक बाजूला ठेवलाय किती वेळ झाला त्यांना माईक जोडा म्हणतोय. आणि तुमचा बिझनेस कसा मॅडम वाढायचा मॅडम? तर चालू झालंय आता. पहिल्यांदा काय कसली मशीन आहे ती?
युनिट ब्रशिंग आहे हे.
माईक <laughs>
आपण माईक कसा यूज करायचा हे बी मला माहित नाही.
माईक लावा नाही तो, हा लावा, कुठं लावा ते लावा.
इथंच लावू का?
हा ओके, चालू आहे चालू आहे.
ओके, हे चालू बिलू कसं करायचं?
लाईट लागली का बघ, लाईट बघ आहे का त्याला कंटिन्यू?
चालू आहे ना? आहे आहे आहे.
हा हा ओके. हे कशाची मशीन आहे?
हे युनिट ब्रशिंग म्हणतात ह्याला. ह्यानी तुमची जी डेड स्किन आहे ती पूर्ण चेहरा क्लिअर स्मूथ व्हायला मदत होते.
हा
थोडंसं डिटॅन पण ह्यानी कमी होतं. तर ही स्टेप आपली चालू आहे आता.
अच्छा, किती स्टेप आहे हे?
अजून ही 2 नंबरची स्टेप आहे, अजून 10 स्टेप बाकी आहेत. तर ह्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहे, पिंपल आहे, टॅनिंग आहे, डार्क सर्कल आहेत आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असे थोडेसे प्रॉब्लेम आहेत ह्यांच्या चेहऱ्यावरती. तर ठीक आहे, आपण फायनल रिझल्ट दाखवणार आहोतच ह्यांचा. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा.
ओके, कंटिन्यू बघा मॅडम म्हणल्यात कंटिन्यू बघा. आणि आता काय कमेंट करतील की मी इथं काय करतोय, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं बायकोला घेऊन आलोय.
बायकोला घेऊन आलेत बघा, शिका तुम्ही पण. असं पाहिजे, बायकोला घेऊन येणारच.
असं प्रेम करा जरा बायकोवर का नाही. आणि इथं जेंट्स पण होत ना मॅडम?
मी हो, जेंट्स पण होतं, युनिसेक्स आहे. आणि मी त्यांना म्हटलेलं दोघांचं पण करूया, तर ते म्हटले नाही, अगोदर माझी बायको सुंदर दिसली पाहिजे, तुम्ही माझ्या बायकोचं करा.
हा,
तर जरा ह्यांच्याकडून घ्या तुम्ही आदर्श काहीतरी.
माझ्यापेक्षा माझी बायको आधी सुंदर दिसावी, माझा काय विषय नाहीये. असा आहे तसा गाड्यांना काय म्हणजे जेंट्स लोकांना काय एवढी गरज नसते, पण बायकांना कसं ते खायला कमी पण मेकअपला जास्त हे लागतंय. तर आता 10 स्टेप म्हणल्यावर मला वाटतंय 10-11 वाजवता का इथंच मॅडम?
नाही नाही, 40 मिनिटाची प्रोसिजर आहे, फार फार तर 1 तास लागेल.
किती वेळ जाईल? 1 तास लागेल का?
हा,
ओके ओके. इकडे बसले ते परेन
आता तुमच्या बायकोला सुंदर करायचं आहे म्हटलं 1 तास तर द्यावाच लागेल ना.
मग द्यावंच लागेल की आता. हे काय आहे मॅडम लावलेलं?
हा डिटॅन पॅक आहे, ह्यानी पण ह्यांचं टॅनिंग थोड्याशा प्रमाणात कमी व्हायला मदत होईल.
मॅडम आज आता ही एवढी पांढरी शिपट दिसायला, मी म्हणतो इथून गेल्यावर लग्नाचा ते मंडपात जाऊन दुसऱ्यांदा लग्न करू वाटायला लागलंय मला.
होय का?
माझ्या बायकोचा मेकअपच झाला नव्हता व्यवस्थित लग्नात.
अरे.
आता हे दुसऱ्यांदा म्हणजे आता चेहरा पांढरा दिसायला म्हणून म्हणलं अशी जर उठू नको, शिव जायची पळून बाहेर. <laughs> परीचं काय नाही पण शिव जाईल पळून हिला बघून
परीचं घ्या डायलॉग मध्ये काय. ठीक आहे, तर हे आपण ठेवणार आहे थोडा वेळ. त्यांचं जे पण काय आहे टॅनिंग वगैरे, डेड स्किन वगैरे ते सगळे वरती येईल.
थोड्या वेळ.
हां,
हो तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ॲड्रेस सांगायचा राहिला. ट्रीटमेंट अर्धी होत आली पण ॲड्रेस सांगायचा राहिला. आता जास्तीत जास्त महिलांना जास्त गरज आहे. काही मुलींचं असं असतंय की लग्न करायचं असते, मग चेहऱ्यावर काही ना काही प्रॉब्लेम असतोय, तर त्याच्यासाठी ट्रीटमेंट आहे मॅडमकडं. सजनी कलेक्शन इथं मोठं दुकान आहे कपड्याचं, त्याच्या समोरासमोर बाबासाहेब आंबेडकर यांची कमान आहे आणि त्या कमानीतून आतमध्ये आले की 10 दुकानं सोडायची, उजव्या हाताला आपलं कपड्याचं दुकानाचं काय नाव आहे? राजलक्ष्मी. हां, राजलक्ष्मी त्यांचं दुकान पण आहे.
प्रवीणाचं दुकान होतं तिथं.
हां, पहिलं प्रवीणा ड्रे होतं दुकान, तर आता त्याचं राजलक्ष्मी नाव झालेलं आहे. आणि दुसरं वरती तिसराच गाळा आहे, पण त्या दुकानात जरी कॉन्टॅक्ट केला तरी काय नाही, त्यांचंच दुकान आहे ते. खाली मिस्टर असतात आणि मॅडम वरती. तर कोणाला यायचं असेल तर नक्की अवश्य भेट द्या. कशाचं? क्लासेस चालू केले त्याचे पण. तर मॅडमनी क्लासेस पण चालू केलेले आहेत याचे. कोणाला जॉईन व्हायचं असेल तर या ॲड्रेस तर तुम्हाला सांगितलेला आहे. जर कुणी बाहेर गावचं असेल तर स्टँडला उतरायचं. स्टँडला उतरलं की इकडं म्हणजे जुनी ग्रामपंचायत त्याच्या पुढं सरळ असंच यायचं, म्हणजे तिकडं सोलापूर रोडकडे नाही जायचं तर पुणे रोडला आतून, म्हणजे स्टँड सोडलं की नीट सरळ आले की उताराला, उतारच लागतोय ना ते, उताराला सजनी कलेक्शन आहे, त्याच्यासमोर बाबासाहेब आंबेडकरची कमान आहे. आणि ही लाईन पूर्ण ह्याची आहे, म्हणजे कपडे, सोनार, सोनारच लाईन आहे म्हणायचं थोडक्यात. ही सोनार लाईन म्हणले तरी तुम्हाला लगेच पाठवतील लोक इथं. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, फक्त इथं जरी आले तरी बाबासाहेब कमान आहे, त्या कमानीतून आतून आले की तुम्हाला लगेच मिळून जाते. राजलक्ष्मी दुकान त्यांचंच आहे खाली, आणि तिसऱ्या मजल्यावर हे मॅडमचं ही शॉप आहे. तर झाले आता थोडंच राहिले सॉरी कमानच म्हणतोय <laughs> काय करणं आहे, थोडी ट्रीटमेंट राहिली आता. मला बी गोरं करून टाका मॅडम थोड्या वेळात, पण मला लय वेळ लावतो ना आता, मला हिचं बघूनच कंटाळा आलाय.
नाही, जेंट्सचं करायला आपल्याकडे जेंट्स स्टाफ पण आहे.
जेंट्स स्टाफ पण आहे. आणि जेंट्सला सुद्धा काय काय मुलांचं काय होतंय की तोंडावर असे वांग किंवा असं काय ना काय प्रॉब्लेम असतं जेंट्सचं लग्नाच्या टायमिंगला. लग्न झाल्यावर विषय सोडून द्या, त्याचा काय नाहीये. लग्न व्हायच्या आधी माणसं सगळी काळजी घेतात, नोकरी नसली तरी नोकरी असलेली सांगतात. <laughs> तर कोणाच्या चेहऱ्याचा प्रॉब्लेम, कोणी गोवा गटका खात असेल तर दात धुतात लोक. तर काय म्हणतात त्याला, मुलं मुलं माणसं म्हणतोय मी. तर ज्यांना कोणाला मुलांना प्रॉब्लेम असेल तर नक्की या आणि क्लिअर होतोय चेहरा एकदम ग्लो. आता रोज व्हिडिओमध्ये तुम्ही बघतानाच ब्लॉगिंगमध्ये चेहरा कसा आहे प्रगतीचा. तर आपल्या गावातच आहे, टेंभुर्णी शहरातच आहे. मॅडमची आमची भेट झाली होती उद्घाटनाच्या ठिकाणी एका, ते म्हणले आमचे शॉप आहे, तर चला मग म्हणलं येऊ जाऊ शॉपला, बघूया मॅडमचं काय आहे ते. ओके, अजून किती राहिले काय माहीत ट्रीटमेंट.
आणि अजून एक तुम्हाला काय सांगायचं होतं?
तर मॅडमने एक आता नवीन मशीन काढलेली आहे.
सगळ्या लाईट
काय होतं याने?
ते वेगळ्या वेगळ्या लाईट्सचे वेगळे वेगळे रिझल्ट.
रिझल्ट, वेगवेगळ्या लाईटचे वेगवेगळे रिझल्ट.
सगळ्या लाईट्स
झोप नको म्हणजे झालं तू. हां.
सगळ्या लाईट्स घेतल्यात ना?
हां, थांबा थांबा, नाही लाईट नाही घेतलं मी.
का हो असं?
मला ते बोलण्याच्या राड्यात. हां, आता करा स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती त्या?
एवढ्याच आहेत.
झाले ना? ओके. झोपली काय?
ए, झोपली नाही मी.
झोपू नको. ओ, भूक लागली? कुकर कुकर खाते कुकर मन. आ काय वा? मम्मी झाली तिची ट्रेनिंग किती 6 महिन्यात. चो काय खाते? कुकरे खाते का? नको बाळा, इथं इथं नको व्हिडिओ, इथं कालवा भरपूर आहे. कुरकुरे खाते. मम्मीचं काय चालू आहे? काय चालू आहे मम्मीचं? मम्मीचं इकडे मम्मीला घातले नरड्याला काय वरून झाकण टाकलंय. मम्मी आज झोपली. मम्मी उठन का आता आपल्याला जायचं म्हणल्यावर? हा? तर मित्रांनो, काजल ब्युटी केअरमध्ये काय काय ट्रीटमेंट होतात तर मॅडमने माझ्याकडे दिलेलं आहे. सांगतो मी तुम्हाला एक एक. 10 ट्रीटमेंट होत आहेत. उपाय व मार्गदर्शन. तर चेहऱ्यावरील पिंप्स, डाग, वांग, डोळ्यातील काळी वर्तुळ इत्यादी. परत उन्हामुळे काळवटलेला चेहरा, हात, पाय. परत 3 नंबर गोंदन टॅटू काढणे. परत 4 नंबर अनावश्यक केस कायमचे काढणे. परत 5 नंबर मस, चामखीळ, तीळ काढणे. परत 6 नंबर चेहऱ्यावरील सुरकुत्या काढणे.
परत 7 नंबर त्वचेचे रंग उजाळणे. परत 8 नंबर केसातील कोंडा. 9 पुरुष व स्त्रियांचे केस गळती व कमी करणे. आणि 10वा मायक्रो निडल रिंग.
म्हणजे खड्ड्यांसाठी.
हां,
डर्मा रोलर.
Derma roller. माझे तोत्रे वळणा झाले. मायक्रो निडलिंग, निडलिंगच आहे ना शेवटी?
हा.
कळलं असन, बायकांना सांगायची गरज नाही आहे. हे आम्हाला फुटाना बी शब्द मला. तर एवढे 10 ट्रीटमेंट होत आहेत. तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर अवश्य मॅडमकडे ॲड्रेस पण तुम्हाला सांगितलेला आहे. प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. ते आता झोपली का उठते काय माहिती आहे.
होय.
तर फायनली सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि चेहरा बघा, आता काय तुम्हाला असं दिसणार नाही आहे. याचा रिझल्ट कधी असतो मॅडम?
एक 7 दिवसानंतर.
हां, 7 दिवसानंतर रिझल्ट असतो याचा. आता सध्या ट्रीटमेंट झालेली आहे, तर बघूया. तुम्हाला तर डेली ब्लॉगिंगमध्ये दिसेलच. ब्लॉगिंग काढल्यावर तर चेहऱ्यात फरक वाटतोच. तर अवश्य भेट द्या, कोणाला यायचं असेल तर नक्की या. आणि आता जातो आम्ही घरी. <laughs> चला, माझा चार्जर घे.
तुमचा चार्जर घ्यायचा आहे काय?
तर मित्रांनो, हा मॅडम जे ट्रीटमेंट करतात याच्यासारखा, सॉरी, तर जे मॅडमने आज आता जे तुम्ही बघितलं प्रॅक्टिकली, तसं जर तुम्हाला शिकायचं असेल, बरोबर ना, कुणाला कोर्स करायचा असेल तर तुम्हाला सांगतो कुणी कुणी करू शकतं हे. 12वी पास झालेला, परत ब्युटी
ब्युटी पार्लर ज्याचा आहे.
हां, ब्युटी पार्लर आहे, त्याचं सलून आहे, ज्याचं पार्लर आहे, सलून किंवा पार्लरचा कोर्स झालेला आहे त्यांना बी करता येतं आहे. आणि मेकअप आर्टिस्ट, हाऊसवाईफ हे सर्वजण कोर्स डिप्लोमा करू शकतात. आणि
हाऊस वाईफ म्हणजे ज्याचं पार्लर झालेला आहे आणि ते हाऊस वाईफ आहेत, घरीच आहेत, मग ते हे करू शकतात.
हां हां आणि सर्टिफिकेट देखील देण्यात येईल.
हाऊस वाईफ म्हणजे सर्टिफिकेट सुद्धा मिळेल.
भरपूर प्रॅक्टिस. तर नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे, तर तुम्ही कॉल करू शकता मॅडमला. म्हणजे इथं येऊन ट्रीटमेंट बी घेऊ शकता, कोर्स बी लावू शकता, असं काही नाही आहे. तर अवश्य भेट द्या आणि स्वतःच्या पायावर उभा बी राहू शकता, दुसऱ्याच्या पायावर उभा राहू नका.
स्वतःच्या पायावर उभं पण राहू.
ओके, तर आता आम्ही जातो मॅडम.
हां,
ओके,
धन्यवाद.
बाय बाय.
चला, Bye bye.